देवघरात तुम्ही ठेवा. देवघरासमोर ठेवताना कुबेराचं तोंड दक्षिणेला व्हायला पाहिजे. कुबेरातून दक्षिणेला करा. या ठिकाणी ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः हा मंत्र आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्ही म्हणा, हळद कुंकू वाहू शकता. त्याचबरोबर या यंत्रावर तर पूजा करू शकता. आणि हे जे आहे हे तुमच्या घरामध्ये देवघराच्या जवळ पूजा करताना तोंड जे आहे ते उत्तर दक्षिणेला करा, उत्तरेला पाठ करा. त्या बरोबर अनेक वेळा असं होतं की <clears throat> किंवा लक्ष्मीपूजन या गाण्याकडून होम हवन किंवा काय वाटले करतो घरामध्ये कुठलेही आपण करतो तेव्हा पूर्वेला तुम्ही ज्यावेळेला काही पूजा करता म्हणून घरामध्ये आपण देवघर ठेवताना पूर्व पश्चिम ठेवतो, कारण देवाकडे तोंड करताना पूर्वेला तोंड होणं जास्त गरजेचं आहे, ईशान्येला किंवा उत्तरेला तोंड व्हायला पाहिजे ॲक्च्युली. अशा कंडिशनमध्ये अनेक वेळेला तुमचं तोंड दक्षिणेला झालं, <clears throat> घरामध्ये पूजा करा या बाहेर कुठे पूजा, मंदिरात पूजा करा, कुठेही करा, दक्षिणेला तोंड झालं तर ऑटोमॅटिकली तुम्ही मृत्यूला आव्हान देता आणि मृत्यूला तुम्ही बोलवता की मला येऊन तू घेऊन जा असा अर्थ होतो. कुठलीही पूजा दक्षिणेकडे करायची नसते. त्याचबरोबर नैऋत्य कोपऱ्याला तोंड करून पश्चिम आणि दक्षिणेत कोपऱ्यात तोंड करून जरी जरी तुम्ही कुठली लक्ष्मीची पूजा, श्रीयंत्राची पूजा काही जरी केली तरी सुद्धा राक्षसापर्यंत पोहोचण्या वाईट शक्ती तुमच्या मागे लागतात. त्यामुळं कधीही कुठलेही होम हवन पूजा किंवा काही शतचंड नवचंडी आपण काही करताना तुमचं तोंड दक्षिणेला, नैऋत्येला, पश्चिमेला असेल तर ऑलरेडी तुम्ही प्रॉब्लेम तुमच्यामध्ये ओढून घेतला समजा. आणि याच्या पुढे कधीही पूजा करताना, होम हवन करताना, काही करताना बसला तुम्ही पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड किंवा ईशान्येला तोंड आहे का नाही कन्फर्मेशन करा आणि मगच घरामध्ये जे काय तुमची पूजा वगैरे जे करायची करा, शंभर टक्के रिझल्ट पॉझिटिव्ह मिळेल. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीचं पती जे आहे ते विष्णू देवता, पती पत्नी अर्धांगिनी असतात, म्हणून घरामध्ये दरवाजाच्या समोर हे बालाजीचं माझं प्रोडक्ट जे आहे विष्णूचं प्रोडक्ट आहे, हे विष्णूचं प्रोडक्ट घरामध्ये दरवाजाच्या बरोबर समोर लावा. या ठिकाणी म्हणताय ओम श्रीम ओम श्री व्यंकटेशाय नमः हा जो मंत्र आहे हा मंत्र तुमच्या दरवाजासमोर कायम राहील. आणि लक्ष्मी जी आहे ती विष्णूची पत्नी असल्यामुळं, अर्धांगिनी असल्यामुळं जोपर्यंत तुमच्या घराच्या दरवाजाच्या समोर हा बालाजी आला की ऑटोमॅटिकली लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये शंभर टक्के होतं, शंभर टक्के लोकांना रिझल्ट आहेत. तर या दिवाळीला या ज्या गोष्टी आहेत <clears throat> नुसतं लक्ष्मीचे पूजन बरोबर नाही तर लक्ष्मीबरोबर विष्णूचं पूजन होणं गरजेचं आहे. हे पण तुमच्या घरामध्ये येऊ दे.
बरोबर.
किंवा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पती पत्नी अर्धांगिनी स्वरूप मानलं जातं किंवा पती पत्नी संसारात दोन गाड्या दोन चाका आहेत, दोन्ही एकत्र असणं गरजेचं आहे. अशा वेळा देवाचं ईश्वर कृपा मिळावी म्हणून बालाजी म्हणून विष्णू पण पाहिजे, त्यावर लक्ष्मी पण पाहिजे आणि कुबेर देवता धनाचा संग्रह करणारा तो. आणि त्यामध्ये तुम्हाला श्रीसुक्त म्हणावं आणि लाया, बत्तासे, धने, गूळ, मनुका, अनारसे आणि किसमिस, अनारसे आणि किसमिस आणि जे मनुके जे आहेत हे स्पेसिफिकली ह्याला कुबेर देवताचं आवडता आवडतं आहे, त्यामुळे ते तर असणं गरजेचं आहे.
आवडतं
ओम श्री काय म्हणायला पाहिजे मंत्र हा खूप मोठा प्रॉब्लेम येतो. ओम श्रीम नमः, ओम महालक्ष्मी नमः. माझे जे प्रोडक्ट ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत ते मनी बॉक्स आहे, हा मनी बॉक्स पण महत्वाचा आहे. <clears throat> श्रीयंत्रयुक्त मनी बॉक्स आहे, त्या मनी बॉक्स लक्ष्मीचं श्रीयंत्र आहेच आहे.
या ठिकाणी कुबेराचा मंत्र आहे. ज्या ज्या लोकांना घरात आहे त्यांनी ओम यक्षाय कुबेराय हा जो कुबेराचा मंत्र आहे हा तुम्ही म्हणू शकता लक्ष्मीपूजनाच्या वेळेला. त्याचबरोबर आतल्या बाजूला पण वेगवेगळे असे चार यंत्र आहेत की जे पैसे साठण्यासाठी तुम्हाला गॅरंटेडली इफेक्टिव्ह आहेत आणि यात याची पण पूजा तुम्ही करू शकता. आणि <clears throat> तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या वेळा मी सांगितल्या वेळेमध्ये हे जे काही मंत्र माझ्या प्रोडक्टला आहेत ते प्रोडक्टचे सगळे मंत्र म्हणत म्हणत या दरम्यानच्या काळात पूजा केली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला घरामध्ये लक्ष्मीचा वास गॅरंटी बघायला मिळेल आणि त्या घरात प्रोडक्ट प्रॉस्पेरिटी ही वर्षभराच्या काळात शंभर टक्के व्हायलाच पाहिजे, यात काही डाऊटच नाही.
अगदी अगदी. सर, आपल्याला एक फोन आलेला आहे, लता यांचा फोन आहे तो बुलढाणावरून. लता, थेट तुमचा प्रश्न विचारा आणि तुम्ही प्रश्न विचारत असताना तुमचा जो टीव्ही आहे त्याचा आवाज पूर्णतः म्यूट कराल. विचारा आपला प्रश्न. तर लता यांचा कॉल हा डिस्कनेक्ट झालेला आहे.
Okay okay
तर आपण ही चर्चा अशीच पुढे ठेवूयात की दिवाळीचा जो आपला विषय होता, कशा पद्धतीने दिवाळीची लक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा करावी, काय सांगाल?
okay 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 लक्ष्मी पार्वतीची पूजा अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो, <clears throat> अनेक लोक कुबेराची पूजा करतात आणि कुबेराला त्याच्या पैसे कपाटामध्ये वगैरे ठेवतात. किंवा लक्षात ठेवा, पैशाचं कपाट हे शंभर टक्के उत्तरेला तोंड करून ठेवलं तर पैसा टिकतो, हे माझा शंभर टक्के आज तेवीस वर्षाचा अनुभव आहे, सगळ्या लोकांना अनुभव आलेला आहे. माझे प्रोडक्ट पण वास्तुशास्त्राच्या अंगाने तशाच तयार केलेले आहेत. कुबेर जो आहे, कुबेराची दिशा ही कायम उत्तरेच्या भिंतीला असते. म्हणजे ओरिजिनल बालाजीच्या मंदिरात जर तुम्ही गेला आंध्र प्रदेशमध्ये, त्या ठिकाणी पण बालाजीच्या मंदिराच्या उत्तरेलाच कुबेराचं मंदिर आहे, नंबर वन. नंबर टू, <clears throat> जर पुण्यातलं केतकवळाचं मंदिर जर बघितलं तर केतकवळाच्या मंदिरात तुम्ही आत गेला, आत जाताना तुमच्या डाव्या बाजूला पहिल्यांदा कुबेराचं मंदिर लागतं की ज्या कुबेराचं तोंड हे शंभर टक्के उत्तरे दक्षिणेला तोंड आहे आणि उत्तरेच्या बाजूला ते कुबेर आहे. बदामी हम्पीला जे लोक गेले असतील की जे हजारो वर्षापूर्वीच्या गुहा आहेत, त्या बदामीच्या गुहेमध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा जाता त्या बदामीच्या प्रत्येक गुहेमध्ये दक्षिणेला तोंड आणि उत्तरेला पाठ असलेला गुहे, प्रत्येक गुहेमध्ये कुबेराचं पूर्णपणे कोरलेलं असं शिल्प बघायला मिळतं. सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. आजपर्यंत एक पण कुबेराचा बघितलेलं नाहीये की जसं जाऊन उत्तरेकडे आहे. त्यामुळं उत्तरेच्या बाजूला घरामध्ये कधी कुबेर ठेवायचा नाही, त्यामुळं पैसा तुमच्याकडे घरात टिकूच शकत नाही. हे हंड्रेड पर्सेंट क्लिअर आहे. कारण ज्या जागी ज्या देवतेची जागा जिथे आहे त्याच ठिकाणी देवाला ठेवायला पाहिजे.
तिथंच
जर तुम्ही पैशाचं कपाट जर उत्तरेच्या कडे तोंड करून दक्षिणेच्या भिंतीला जर तुम्ही, मग तुम्हाला मी सांगतोय की कपाट ठेवा, मग त्या कपाटात कुबेराला ठेवून काय उपयोग आहे? कारण कुबेराची जागा आहे उत्तरेलाच आहे, त्यामुळं उत्तर दिशेच्या भिंतीलाच कुबेर पाहिजे.
बरोबर.
यासाठी मी हा प्रोडक्ट काढलेला आहे. तो तुमच्या घरामध्ये लावा आणि तो तिजोरीच्या अप्रावेट जवळपास समोर असू दे आणि तिजोरीचं तोंड हे कुबेराकडे असू दे. कुबेराची दृष्टी या तिजोरीच्या तोंडावर कायम राहील आणि मनी बॉक्स तुमच्या तिजोरीमध्ये असेल, त्यामुळे फायनान्सचा प्रकार जो ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह रोटेट होईल आणि तुमच्या घरामध्ये समृद्धी गॅरंटीडली मिळेल अशी मला खात्री आहे.
म्हणजे नक्कीच उत्तरेच्या उत्तरेच्या पाठ असणं गरजेचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड असणं गरजेचं आहे.
आणि हे आहे म्हणजे ग्रंथात लिहिलेलं आहे, त्याचबरोबर सगळ्या शिल्पामध्ये सांगितलेलं आहे. बालाजीचं मंदिरामध्ये पण दक्षिणेला तोंड करून उत्तरेच्या बाजूलाच कुबेर आहे, तरी पण लोक उत्तरेच्या तोंड तोंड करून कुबेर काय ठेवतं मला कळत नाही. लॉजिक काही जरी करत असेल तर आपण हे जे करतो कशावरून करतो, वास्तूशास्त्र वगैरे जे काय करतोय पूर्वी आपण ग्रंथांचा आधार घेऊन करतो.
अभ्यास. येस, नक्कीच,
ग्रंथाच्या आधाराशिवाय की ज्या ठिकाणी ग्रंथात कुठं काय लिहिलेलंच नाहीये असं असताना स्वतःच्या बुद्धीप्रमाणे कुठे कुठल्या देवाला ठेवायचं म्हणजे तुम्ही स्वतः लॉस उडून घेता असा अर्थ होतो.
बरोबर,
त्यामुळं या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. आणि वास्तुशास्त्र दुसरं म्हणजे बोलतो की पिरॅमिड दृष्टिकोनातून बोललो की ह्या पिरॅमिड वगैरे जे वास्तुशास्त्राच्या गोष्टीची काही संबंध नाही. ज्या लोकांनी, ज्या ऋषीमुनींनी श्रीयंत्र शोधून काढलं, ज्या ऋषीमुनींनी वास्तुशास्त्र शोधून काढलं आणि वास्तुशास्त्र सगळ्या गोष्टी शोधून काढल्या, कुठं किचन असायला पाहिजे, कुठं टॉयलेट बाथरूम असलं पाहिजे किंवा कुठं प्रॉस्पेरिटी कशी होते, जमिनीचे तत्व कसे असते हे शोधून काढलं. त्या ऋषीमुनींना एवढं कळत नव्हतं की साधा आपलं प्लास्टिकचं किंवा दुसरं कुठल्याही मेटलचं कुठलंही पिरॅमिड लावलं तर तुमच्या घरातला दोष निघून जातो, हे त्या ऋषीमुनींना कळालं नाही का? मग जर कळालं असलं, कळालं खरंच जर ते इफेक्ट असलं असतं तर ऋषीमुनींनी ग्रंथामध्ये उल्लेख का नाही केला की तुम्ही असं तांब्याचं वापरा, लोखंडाचं पिरॅमिड वापरा, असं ऋषीमुनींनी मग ग्रंथामध्ये का लिहिलं नाही? दुसरं म्हणजे इजिप्तमध्ये जे पिरॅमिड आहे ते पाच हजार वर्षापासून आहे. मग त्या इजिप्तची प्रगती आजपर्यंत जगात सगळ्यात श्रीमंत देश असायला पाहिजे होता इजिप्त, जर खरंच पिरॅमिडमुळे शंभर टक्के फरक पडत असेल तर आजपर्यंत हा हा जो पिरॅमिड ज्या ठिकाणी इजिप्तमध्ये आहे त्या राजाला फाशी द्यायची वेळ आली, तर देश सोडून पळायची वेळ आली, अशा अवस्थेत पिरॅमिडमुळे आलेली आहे. तर प्रॉस्पेरिटी कुठल्या अंगानं होते? सर्वसामान्य लोकांना हे कसं काय कळत नाही की प्रत्येक गोष्ट ज्यावेळेला अध्यात्मात बघतो तर ह्या समोर टेक्निकल व्हिजन ह्या दोन्ही गोष्टी ठेवून बघणं सगळ्यात गरजेचं आहे. त्यामुळं काय वास्तूशास्त्र जे आहे की जे शंभर टक्के रिझल्ट ओरिएंटेड आहे, तुम्हाला शंभर टक्के फरक देऊ शकतं, या गोष्टी अशा गोष्टीने जर का निगेटिव्ह इफेक्ट झाला तर मात्र काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही असं म्हणायला चालू करताना वास्तूशास्त्र ऋषीमुनींचं नॉलेज हे बदनाम होतं. त्यामुळं जे काय असेल ते वास्तूशास्त्र ऋषीमुनींनी तयार केले त्याचा आधार घेऊन आपण जाणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट शंभर टक्के हंड्रेड वन पर्सेंट मिळायलाच पाहिजेत.
नक्कीच. सर, आपण ही चर्चा अशीच पुढे ठेवणार आहोत, पण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची आणि प्रेक्षकांना सांगावंसं वाटतं तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही पंडित शिवकुमारश्री सरांना थेट विचारू शकता खाली दिलेल्या क्रमांकावर. पाहत रहा साम टीव्ही. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा विषय आहे ते दीपावली आणि वास्तूशास्त्र आणि याविषयी आपण सविस्तर मार्गदर्शन करतोय आणि मार्गदर्शनासाठी आपल्यासोबत आहे ते पंडित शिवकुमारश्री सर. सर, तुमचा जो अनुभव आहे खरं तर तेवीस वर्षांचा अनुभव आहे, महाराष्ट्रात सह देशासह इतर परदेशात देखील तुमचे हे जे प्रॉडक्ट्स आहेत याची ख्याती आहे.
बरोबर आहे.
आपण एक अनुभवाचा कॉल घेऊयात, तो मुंबईवरून शशिकांत यांचा शशिकांत यांचा कॉल आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. त्यांना नेमकं कसा वाटला?
हॅलो,
बोला शशिकांतजी.
नमस्कार.
हॅलो,
बोला बोला.
हा नमस्कार
मी शशी हा शशिकांत शशिकांत मुंबईहून बोलतोय, गोरेगावहून. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार पंडितजी, नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
सा साम टीव्हीला माझा नमस्कार. आता दीड वर्षानंतर जवळजवळ माझा नंबर लागलेला आहे. मी सारखा फोन करण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या तीन वर्षापासून मी पंडितजींचे सगळे शो पाहिले, अतिशय बारकाईने पाहिले. मला खूप आनंद वाटला. मी सिनियर सिटीजन आहे आणि मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये सगळं शास्त्र आणि मंत्रसंहिता इतकी उत्तम आहे. त्यातल्या त्यात इच्छा कुपी जी आहे त्याच्यावर दिलेला मंत्र जो आहे यत्र योगेश्वर कृष्ण आणि ओम नमः सर्व निवासाय, हे जे मंत्र दिलेले आहेत त्याच्यामध्ये पांढऱ्या कागदावर आपली इच्छा लिहून आपण जर इच्छा कुपीमध्ये ठेवली तर आपली इच्छा निश्चित पूर्ण होते, असा माझा अनुभव आहे. दुसरी गोष्ट, जे आजारी माणसाचा, मी सिनियर सिटीजन आहे, मला ब्लड प्रेशरचा खूप त्रास होत होता. पंडितजींचं हे प्रॉडक्ट घेतल्यानंतर महामृत्युंजय मंत्र असलेलं आणि ताम्र या ह्याच्यातलं जे ताम्र जल जे आहे ते मी घेतलं, त्याच्याने मला अत्यंत फरक वाटला. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शास्त्राप्रमाणे पंडितजींची अक्षरं जी आहेत, पंडित शिवकुमारश्री, हे एकंदर नऊ अक्षर येतं. नऊ अक्षर हे मंगळाचं कारक आहे. आणि त्यांनी पंडितजींचे वास्तू प्रॉडक्ट्स जे आहेत सगळे आतापर्यंत वन टू फोर हे अत्यंत उत्तम आणि रिझल्ट ओरिएंटेड आहे. याच्यामध्ये निर्दोषत्व आहे. त्यातून दिवाळीमध्ये आपण जे करायचं आहे ते श्रीयंत्र पंडितजींनी आता जे आपल्या शोमध्ये दाखवलेलं आहे ते चोवीस कॅरेटचं जे आहे ते त्याची श्रीयंत्राने श्रीसुक्ताने पूजा करावी आणि कुबेर मंत्राने त्याची उपासना करावी. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट अशी की लक्ष्मीची उत्पत्तीच मुळे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाली असल्यामुळे सर्वांनी लक्ष्मी पूजन करावं. आपल्याला भरपूर धनलाभ आणि फायदा होतो, आपली सगळी समस्या दूर होते. पंडितजींनी हे सबंध संशोधन केलं, जगात पोहोचवलं आणि अतिप्राचीन शास्त्र जे आहे हे अत्यंत प्रभावीपणाने पोहोचवलं आणि अत्यंत निरपेक्ष बुद्धीने केलं. याच्याबद्दल त्यांना जेवढे द्यावे हे समाजाचं ऋण त्यांनी फेड फेडता फेडता आपल्याला त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. पंडितजींना पुन्हा मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना यश मिळावं, त्यांची खूप भरभराट व्हावी आणि सर्व समाजाचं कल्याण व्हावं, देशातल्या सर्व लोकांचं कल्याण व्हावं. नमस्कार.
अगदी शशिकांतजी, म्हणजे एकूणच तुम्हाला हा लाभ झालेला आहे आणि तुम्ही समाधानी आहात.
येस, मी मला प्रत्येक गोष्टीत मी आज माझा ब्लड प्रेशर इतका त्रास होत होता तर दोनशे दहा पर्यंत पर्यंत माझं बीपी शूट झालं होतं.
बर,
येस येस, धन्यवाद.
ओके, धन्यवाद शशिकांतजी, आपण हा जो अनुभव सांगितलात, आम्ही आभारी आहोत आपला.
सर, खरं तर तुम्ही एक सायकलिंग रॅली देखील करताय, एक अध्यात्माचा प्रसार. मला वाटतं पहिल्यांदाच किंवा कमी ऐकायला मिळालं असेल, पहिल्यांदा असं कोणीतरी व्यक्ती आहे जो अध्यात्मासाठी सायकलिंगवरून प्रवास करणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सायकलिंगसाठी शंभर टक्के मी मी अध्यात्माचा प्रसार करण्यासाठी तन मन आणि धन हे तिन्ही आपण जेव्हा कुठल्याही गोष्टीसाठी आपण करतो तेव्हा साक्षात परमेश्वर तुमच्या मागे उभा राहतो. Number one. Number two म्हणजे तुम्ही जे काय करता डेडिकेशनली प्रामाणिकपणे रात्रंदिवस तेच जर विचार करत राहिला तर तुम्हाला सक्सेस हा गॅरंटीडली मिळतो आणि तुम्हाला ऑटोमॅटिकली त्यामध्ये तुमच्यावर जे लोक आहेत त्यांना पण सक्सेस गॅरंटीडली मिळतो. त्याचबरोबर जे काय हा बिझनेस मी आता बिझनेस म्हणजे आज म्हणत जरी असेल तरी मी ऑलरेडी जंगम आहे. श्रीशैलम जगद्गुरू पीठाचा आशीर्वाद सोळाव्या शतकापासून आमच्या घराण्यामध्ये असल्यामुळे आध्यात्मिक परंपरा आहे. त्या गोष्टीमुळे आणि जे काय मी केलेलं आहे ते अभ्यासात्मक दृष्टिकोनाने केलेलं आहे आणि ते माझा छंद आणि मला समाजाला कल्याण करावं ह्याची अपेक्षा आहे. आणि असताना इंजिनिअरिंगला मी रोबोट सेक्शनला इन्चार्ज असताना, मेंट मेंटेनन्स इन्चार्ज असताना, अनेक इंजिनियर माझ्या हाताखाली काम करत असताना सुद्धा स्वतः मी रिझाईन करून तीन महिने नॉनस्टॉप माझा कंपनीकडनं फॉलोअप होत होता. आज जगामध्ये एक नंबर ती कंपनी रोबोट्समध्ये आहे. त्या कंपनीमध्ये मी नाईन्टीन नाईन्टी एटला रिझाईन करून फुल टाईम पूर्ण वास्तुशास्त्रामध्ये आलो. नाईन्टी थ्रीपासून काम करतोय. तर हे जे करताना जे काय मी आजपर्यंत तन मन धन अर्पण करत जे काम करत आलो यामध्ये सायकल रॅलीचा मी शंभर टक्के पाच मिनिटाचा उल्लेख गॅरंटीडली करेन. पण मी आभारी आहे देशपांडेंचा की ज्यांनी आता फोन बोलले, ते सिनियर सिटीजन आहेत, म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्यांचा आशीर्वाद असाच माझ्या मागं राहावा. आणि त्याचबरोबर माझ्या अजून असे चांगले प्रोडक्ट निघावे की ज्यामुळे समाजाचं कल्याण होईल. आणि जे काय त्यांनी सांगितलं ब्लड प्रेशरचा त्रास जो कमी होतो किंवा आपल्याला शुगरचा त्रास पण ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये येतो, हे शंभर टक्के क्लिअर आहे आणि आता तुम्ही पण ऐकलं. त्याचबरोबर जे ड्रिंक्स घेतात, दारू पिणारे जे लोक आहेत त्यांचं ड्रिंक्स कमी होण्यासाठी स्वतः प्रयत्न करतात, घरातले प्रयत्न करतात, पण कमी होत नाही आहे. आणि आणि त्याची पावडर बिवडर हे ते आपण खर्च करत राहतो आणि त्यामुळे मला फरक पडतो नाही, गॅरंटी नाही. पण ताम्र जलम जे आहे की जे तुम्हाला आजारपणासाठी हे पाचशे वर्ष तुम्ही वापरू शकता, त्या शंभर दोनशे वर्ष वापरू शकता. यामध्ये असलेले यंत्र जे यात पाणी भरून ठेवून रात्री एकदा आणि सकाळी एकदा दोनदाच पाणी जर तुम्ही पिलं, आफ्टर रात्री भरून ठेवलं, सकाळी सकाळी पण रात्री जर पिलं तर ड्रिंक्सचा पिण्याचं प्रमाण जे आहे, दारू पिण्याचं प्रमाण शंभर टक्के सहा सात महिन्यात कमी होतं. समोर असताना तो माणूस पिऊ शकत नाही, परत कधीच पिऊ शकत नाही, नंबर वन. नंबर टू, यांनी कॅन्सर होऊ शकत नाही माणसाला, कॅन्सरमधनं क्लिअर होण्याच्या दृष्टिकोनात पण तांब्र ता तांबं जे खूप महत्त्वाचं आहे. याच्या व्यतिरिक्त मी सकाळमध्येच मागच्या पंधरा दिवसापूर्वी पेपरमध्ये वाचलं होतं की अमेरिकेमध्ये आता नवीन प्रयोग चालू केलेला आहे की ज्या घरा घराघरामध्ये जे काय स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये किंवा जिकडे इकडं तिकडे जे आहेत ते घराचे घरामध्ये पण हँडल जे आहेत तुमचे, म्हणजे आपण दरवाजे उघडणारे हँडल आहेत ते सगळे तांब्याचे बनवायला चालू करणार आहेत.
बर.
कारण जर तुमच्या हाताला जर बॅक्टेरिया असतील आणि तांब्याचं जर हँडल असेल, तांब्याच्या बॅक्टेरिया असताना जर काय हात जर तुम्ही हँडल कुठलाही धरला आणि हँडलनं हात तिथनं काढला की दहा ते पंधरा सेकंदात तुमचे बॅक्टेरिया तांब्यावर जळून मरून जातात.
बर.
तांबा असं एकच मेटल असं आहे की ज्या ठिकाणी बॅक्टेरिया खूप वेळ तांब्यावर राहू शकत नाही. म्हणून जो माणूस तांब्यातल्या डायरेक्ट पाणीच पितो तर ऑटोमॅटिकली सात तासांनी सिद्ध होतं, शुद्ध होतं. शुद्ध हे तांब्यामुळे होतं आणि सिद्ध आतल्या यंत्रामुळे होतं आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला जर पॉझिटिव्ह इफेक्ट घेत. आणि माझं तांबं आहे ते बाजारामधलं तांबं नाही आहे. हे तांबं जे आपण जे इलेक्ट्रिसिटीचे तार जे वापरतो ते इलेक्ट्रिसिटी कंडक्टिव्हिटी मॅक्झिमम आहे, त्या तांब्याचं pure ninety nine point ninety nine percent pure तांब्याचं ताम्रजलम आहे. आता एक एक प्रोडक्टबद्दल सांगायचं झालं तर असा चोवीस तास लागतील चोवीस प्रोडक्ट सांगायला. ताम्रजलम आहे, दिवाळीसाठी आपण बेसिकली बोलतोय. लक्ष्मी सरांनी आज सांगितले लक्ष्मी पूजनासाठी माझ्याकडे यंत्र आहे की जे वास्तुशास्त्र दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर काली मातेचं पण आहे, पैशासाठी पण आहे, इच्छापूर्ती कुपी पण आहे, मुलांच्या अभ्यासासाठी सरस्वती स्टँड आहे. हे तुम्हाला मी दाखवतो. हे सरस सरस्वतीचं आपल्या घरात काहीच असलं असत नाही आणि मुलं अभ्यास करत नाही, पर्सेंटेज पडत नाही, नोकरी चांगली लागत नाही आपण म्हणतो, म्हणजे सरस्वती या ठिकाणी आहे. इथे गणपती आहे, पेन स्टँड आहे. ते तुम्ही पेन जो आहे असा ठेवला की ज्या ज्या वेळा तुम्ही पेन मुलं हाताने उचलते त्यामुळे ऑटोमॅटिकली हे सरस्वतीच्या पायावर जवळ तुमचा हात जातो आणि ऑटोमॅटिकली सरस्वती आणि गणपतीला पाया पडल्यासारखं हे होतं. हे पेन स्टँड आहे, बिझनेस स्टँड पण असं आहे. तुम्ही सगळे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्ही एकदा इंटरनेटला स्पष्टपणे बघा आणि त्यानंतरच तुम्ही ठरवू शकता की या दिवाळीमध्ये कुठल्या कुठल्या देवतांचं कसं कसं आपण घरामध्ये आगमन करू शकतो आणि आपल्याला सक्सेस त्यामध्ये मिळू शकतो.
सर, वास्तू पंडित नावाचं ॲप देखील तुम्ही तयार करायला घेतलं, त्याची लॉन्चिंग होणार आहे आणि आपण सरांकडून त्या बाबतीतही माहिती जाणून घेऊयात.
बरोबर. हां,
पण तुर्तास महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा विषय आहे तो वास्तूशास्त्र आणि दिवाळी आणि पंडित शिवकुमारश्री सर आहेत. सर, तुमचे नवनवीन प्रोडक्ट्स येत आहेत, पण तत्पूर्वी मला सांगा, आजारपणापासून आणि गंडांतर होऊ नये यासाठी दिवाळी दीपावलीत काही प्रयोजन आहे का?
बघा, दिवाळीमध्ये जसं लक्ष्मीपूजनासाठी प्रयोजन आहे, मुलांच्या अभ्यासासाठी प्रयोजन आहे. पाडव्याला तुम्ही सकाळी पाच वाजून दहा मिनिटांपासून आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत पाडव्याला नवीन रोजमेळीची पूजा करू शकता. त्याचबरोबर यमतर्पण जे आहे, बघा, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि यमद्वितीया याला तुम्हाला यमदीप दान करायचं आहे तीन दिवस. आणि यमतर्पण जे करायचं आहे ते नरक चतुर्दशी आणि यमद्वितीयाला यमतर्पण करायचं आहे. यमतर्पण कसं करायला पाहिजे, यमदीप दान कसं करायचं, फेसबुकला सगळं मी सांगणार आहे. फेसबुकला सगळ्या लोकांना अटॅच व्हावं, नंबर वन. नंबर टू म्हणजे यमतर्पण करताना घराच्या घराच्या आतमध्ये दक्षिणा तोंड करून उभारल्यानंतर पांढरं वस्त्र स्वच्छ धुतलेलं नेसावं आणि अंगावर तुम्ही काही ना काही तुमचं उपकरण वगैरे.